गदलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी.
मैच के बारे में क्या कहूँगी, सब खिलाड़ी अच्छे से खेले और CRMS का नाम रोशन.
भीमरायाची आपल्या बापाची. लाखात नंबर एक आहे, साऱ्या जगात वैभवशाली. लाखात नंबर एक आहे, साऱ्या जगात वैभवशाली. भीमरायाची जयंती आली, आपल्या बापाची जयंती आली. भीमरायाची जयंती आली, युगंधराची जयंती आली. 14 एप्रिल हा दिवस आहे लय खास, ताठ मान करून बहुजन घेतो श्वास. 14 एप्रिल हा दिवस आहे लय खास, ताठ मान करून बहुजन घेतो श्वास. सण आनंदाचा माती महूची पावन झाली, सण आनंदाचा माती महूची पावन झाली. भीमरायाची जयंती आली, आपल्या बापाची जयंती आली. भीमरायाची जयंती आली, युगंधराची जयंती आली.
आज अतिशय आनंदाचा दिवस आहे की आज सेंट्रल रेल्वे मजदूर संघ आयोजित क्रिकेट टुर्नामेंटचं आयोजन आम्ही आमचे अध्यक्ष माननीय श्री प्रवीणजी बाजपी सर यांच्या अध्यक्षतेखाली आज हा टुर्नामेंटचा, आज CRMS tournament ट्रॉफीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी भुसावळ मंडलने हे अतिशय चांगल्या पद्धतीचं हे आयोजन आम्ही केलेलं आहे आणि इथं 32 टीमांनी रेल्वेचे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांच्या 32 टीमांनी इथं ह्या टुर्नामेंटमध्ये भाग घेतलेला आहे आणि ही टुर्नामेंट आज इथं स्टार्ट झालेली आहे आणि हिची जी सांगता आहे ती 29 तारखेला माननीय वस्त्रोद्योग मंत्री संजयजी सावकारे साहेब यांच्या करकमला होणार आहेत. आणि त्यानंतर आमचे अध्यक्ष प्रवीणजी बाजपी सर CRMSचे हे पण 29 तारखेला इथं उपस्थित राहणार आहे. तर त्यांच्या उपस्थितीमध्ये इथं शेवटचा जो दिवस आहे त्या दिवसाचं जे समागम आहे ते त्यांच्या हस्ते होणार आहे. आणि असंच मी सर्व क्रिकेट प्रेमींना, 32 टीमा आलेल्या आहेत, त्यांना सर्वांना मी सेंट्रल रेल्वे मजदूर संघाकडून मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो, हार्दिक स्वागत करतो. आणि अशी जी शांततेने 4 दिवस हे टुर्नामेंट चालावी अशी प्रभू रामचंद्रांना मी प्रार्थना करतो.
भुसावळ शहराचं तापमान बघता या ठिकाणी काळजी कशी घेण्यात आलेली आहे?
आमच्या प्रत्येक प्लेयरची आम्ही काळजी घेतलेली आहे. फिजिकल त्यांची ट्रीटमेंट केली जाते आणि त्यांचे फिजिकल ट्रीटमेंट केल्यानंतरच त्यांना ग्राउंडमध्ये उतरवण्यात येत आहे. तरी इथं आपल्या प्लेयरसाठी आपण इथं ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केलेली आहे. काही दुखापत झाली तर इमिजिएटली इथं डॉक्टरांची व्यवस्था केलेली आहे. डॉक्टर इथं अवेलेबल आहेत रेल्वे हॉस्पिटलचे. त्यानंतर ॲम्ब्युलन्स इथं अवेलेबल केलेली आहेत. त्याचप्रमाणे इथं जे आपले जे कर्मचारी बंधू आहे आणि जे भुसावळवासी जे हे टुर्नामेंट बघायला येणार आहे त्यांना टोपी वितरण केलेलं आहे, टी शर्ट वितरण आम्ही आमच्या सेंट्रल रेल्वे मजदूर संघाच्या माध्यमातून आम्ही इथं केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे पाण्याची व्यवस्था आणि लिंबू सरबतची व्यवस्था आम्ही इथं केलेली आहे. आणि चांगला प्रतिसाद, हा पहिला दिवस आहे. इति पांडे मॅडम यांच्या हस्ते आज या टुर्नामेंटचं उद्घाटन झालेलं आहे.
सागराने धैर्य दिले अन शिवबाने शौर्य दिले. उठ बघ तुला आता मागे नाही हटायचे, अवघड शिखराला आता आहे गाठायचे. जाऊ चल आता नव्या क्षितिजाकडे. मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे. दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी.
दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी.
माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.